आणि मित्रांनो, आम्ही नेहमी म्हणत आलोय की इकडे खासदार जरी काँग्रेसचा असला तरी काम होतं सर्रास भाजपचं. आणि म्हणून आम्ही म्हणतो की बीजेपी आणि काँग्रेस हे सापनाथ नागनाथ आहेत, कोणी वेगळं नाही. बीजेपी एका बाजूला मुसलमानांचा द्वेष करतं, मुसलमानांवरती हल्ला करतात, पण जेव्हा शिंदे साहेब, एकनाथ शिंदे नाही, सुशील कुमार शिंदे साहेब जेव्हा होम मिनिस्टर होते तेव्हाच सोलापूरमधली मस्जिद बंद पडली होती. आणि आपण कुणाल कामरा या कॉमेडियन बद्दल ऐकलं असेल, भाजपनी भाजपच्या विरुद्ध जोक्स मारले म्हणून, नरेंद्र मोदींच्या विरुद्ध जोक मारले म्हणून या कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियनला, स्टँडअप कॉमेडियनला मुंबईमध्ये पकडलं आणि ज्यांनी तिकडे ज्यांचा शो जिकडे झाला होता तो व्हेन्यू तोडण्यात आला. आणि आपण जर बघितलं तर आपल्या सोलापूरमध्ये काही वेगळं नाही होत. बिग बॉस बघता का आपण सगळे? बिग बॉस बघता हिंदीतलं? त्याच्यावरती एक पोरगा आहे, महाराष्ट्रातला, ठाण्यातला पोरगा एक, प्रणित मोरे नावाचा. प्रणित मोरे सोलापूरमध्ये आलेला स्टँडअप शो करायला. शिखर पारिया नावाचा कोणतरी माणूस आहे, मला अजून कळलं नाही माणूस कोण आहे, ह्याच्यावरती जोक मारला. कोण? वीर पहारिया, ते जो कोण पहारिया असतील ते, त्यांच्यावरती एक जोक मारला आणि प्रणिती शिंदेच्या गुंड्यांनी जाऊन तिकडच्या तिकडे त्यांना तुडवण्याचं काम केलं. आता तुम्ही हे समजून घ्या की लोकशाहीचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळचेपी जितकं भाजप करतंय तितकंच काँग्रेस करतंय. मुंबईमध्ये एका कॉमेडियनला भाजप तोडवत आहे तर सोलापूरमध्ये दुसऱ्या कॉमेडियनला काँग्रेसची लोक तोडवत आहेत. आणि हा मुद्दा समजून घ्या की हे सगळे एक होतात, कारण तुम्हीच समजून घ्या की हे सगळ्यांचं नाटक कसं चालतं. जेव्हा प्रणित मोरेंना महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये मारलं होतं तेव्हाच मोठ्या जोरदार मोर्चे चालू होते मुंबईमध्ये की मराठी अस्मिता एक असली पाहिजे, मराठी माणूस एक असला पाहिजे. आता प्रणित मोरे मराठी नाही आहेत, सोलापूर महाराष्ट्रामध्ये नाही आहेत. एवढंच नाही तर ज्यांच्यासाठी मारलं, वीर पहारिया, शिखर पहारिया, हे तर बॉलिवूडचे परप्रांतीय ऍक्टर आहेत, ते तर मराठी पण नाहीत. मग जेव्हा एक मराठी कलाकार प्रणित मोरे नावाचा काँग्रेसच्या गावगुंड्यांकडनं मार खातो तेव्हा मराठी अस्मितेला ठेच कशी नाही पोचत? तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे का गप्प राहतात? तेव्हा मराठी कलाकारांच्या पाठराखणीसाठी कोणी का नाही समोर येत? आणि मुद्दा मित्रांनो समजून घ्या की कोणी समोर येत नाही कारण हे सगळे एक आहेत.
जिकडे ह्यांना बरोबर स्वतःचं संरक्षण करायला राहतं, पाठराखण करायला राहतं, तिथे बरोबर एकमेकांचं पाठराखण करतात आणि जिकडे त्यांना विरोधात जायचं असतं तिकडे ते बरोबर विरोधात जातात. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना म्हणतो की हे सगळे सापनाथ नागनाथ एक आहेत. यांच्या विषामध्ये, यांच्या ट्रॅपमध्ये आपण अडकू नये एवढी आपल्यालाच विनंती करतो. आणि मित्रांनो, हे सगळे एक होतील.